Tuition म्हणजे शिकवणी. विद्यार्थ्यांचे जीवन रंगमय, सुखमय, आनंदमय, रंगीन, सुंदर, सर्वोत्तम बनविणारा तारा म्हणजे Tuition होय. हा विषय आपण पाहत आहोत. या अगोदर आपण भाग 1 मध्ये ट्युशनविषयी माहिती पाहिली. आता या भाग 2 मध्ये आपण ट्युशनविषयी चर्चा करणार आहोत. तर आपण पाहिले की आईवडिलांनी सुद्धा आपल्या पाल्यांकडे, आपल्या मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे लागते. ट्युशनमध्ये काय शिकवलेलं आहे, ट्युशनमध्ये लेकरू काय शिकलं, त्याला किती आलं, काय आलं, हे सर्व पाहणे, त्याच्या वह्या तपासणे हे आईवडिलांचं कर्तव्य असतं. मुलांचा अभ्यास घेणे, मुलांचे प्रश्न समस्या जाणून घेणे, त्या सोडवणे आवश्यक असतं. एखादी गोष्ट जर मुलांना समजली नाही आणि ती शिक्षकांना विचारली नाही, समजा त्याच्या मनामध्ये संकुचितपणा असेल, विचारण्याचं धाडस नसेल, तर शिक्षकांनी स्वतःहून त्याला विचारले पाहिजे, कारण शिक्षकाचं एक कर्तव्य आहे. तसेच आईवडिलांनी सुद्धा त्याच्या मनाचं समाधान केलं पाहिजे. आईवडिलांनी फक्त पैसे भरून या ट्युशनला पाठवून मोकळे होऊ नये, तर आईवडिलांनी आपल्या पाल्यांकडे, आपल्या मुलांकडे चांगलं लक्ष देणे आवश्यक आहे. यामुळेच लेकरांची सुधारणा होईल, मुलांची सुधारणा होईल, त्यांचे जीवन रंगील होईल, सुंदर होईल, छान होईल. आईवडील आणि शिक्षक या दोघांनी जर मुलांकडे लक्ष दिलं तर मुलगा चांगली प्रगती करू शकेल, सुंदर प्रगती करू शकेल. पण जर आईवडील अडाणी असतील, त्यांना शिक्षण नसेल, तर त्यांचं मत असं असतं की आम्ही शिकलेले नाही म्हणून तर ट्युशनला पाठवता, आम्हाला काही येत नाही, आम्हाला काही जमत नाही म्हणून ट्युशनला पाठवता. परंतु लेकरांचा, आपल्या पाल्यांचा अभ्यास घेणं आवश्यक असतं. आईवडील जरी अडाणी असले, शिकलेले नसले तरी त्यांना अभ्यासाला बसायला लावणं, त्यांना शिस्त वळण लावणं आणि ट्युशनच्या शिक्षकांना विचारणं की यांना काय अभ्यास दिलेला आहे, किंवा ट्युशनकडे चक्कर मारणे, हे तर कर्तव्य पार पाडावे लागेल. त्यांना अभ्यासाला बसवणे, मुलांना जाणीव होऊ द्यायची नाही तुम्ही शिकलेले आहात की अडाणी आहात. त्यांना असं वाटलं पाहिजे की तुम्ही शिकलेलेच आहात. अशा रीतीने मुलांसोबत वागणे आणि त्यांना थोडा का होईना धाक देऊन अभ्यासाला बसवणे, कधी गोडीने कधी धाकाने प्रेमाने समजून सांगणे, त्यांना अभ्यासाला बसवणे, त्यांचा अभ्यास पूर्ण करून घेणे, त्यांना चांगली शिस्त लावणे, वळण लावणे, त्यांना वेळ देणे, त्यांच्या प्रश्नाचे, समस्याचे, अडचणीचे निराकरण करणे, त्यांचा जास्तीत जास्त लाड न करणे, त्यांना योग्य व्यवस्थितपणा लावणे, चांगले वळण लावणे, शिस्त लावणे, हे सर्व करणे आईवडिलांचं कर्तव्य असतं. लेकराचा जास्तीत जास्त लाड केला, त्यांना म्हटली ती वस्तू दिली, त्यांना म्हटलं तसंच केलं तर लेकरू बिघडत असतं, ते आपल्या हातात राहत नसतं. म्हणून लेकरांची मनमानी ऐकून घेऊ नये, लेकरांची वाटेल ती इच्छा पुरी करू नये, लेकरांचा भलता लाड करू नये. जे योग्य आहे, जे चांगलं आहे, जे व्यवस्थित आहे तेच करावं. जे विद्यार्थ्यांच्या या मुलांच्या कल्याणासाठी आहे, भलेसाठी आहे, त्यांच्या सुंदर जीवनासाठी आहे तेच केलं पाहिजे. लेकराचा अट्टहास पुरू नये, लेकराचा हट्ट कधीच पुरा करू नये. कारण लेकरू हे लहान असतं, त्याला काही कळत नसतं, वळत नसतं, तो नादान असतं, नासमज असतं, त्याला चांगलं काही वाईट काही कळत नाही. म्हणून अशा मुलांना चांगल्या रीतीने पद्धतशीरपणे घडवलं पाहिजे. आणि त्यांच्या जर अशा लेकरांची जर आपण इच्छा हट्ट पूर्ण करत गेलो, अट्टहास पूर्ण करत गेलो, तो म्हणेल तसं वागत गेलो तर आपला पैसाही व्यर्थ जाईल आणि लेकरूही बिघडेल आणि लेकरालाही वाईट नाद लागतील, वाईट गोष्टी लागतील, वळण त्याचं बिघडल, शिस्त बिघडल आणि त्याचे जीवन दुखी होईल. म्हणून लेकराची प्रत्येक गोष्ट पुरू नये, इच्छा हट्टाहास पुरू नये. जे चांगलं आहे, योग्य आहे तेच करावे, तरच लेकरू सुधारतं, चांगलं बनतं. आईवडिलांनी सुद्धा लेकरांकडे जास्तीत जास्त लक्ष देणे आवश्यक आहे. या लेकरांसाठी वेळ देणे आवश्यक आहे, त्यांना समजून घेणे आवश्यक आहे, त्यांचे प्रश्न अडचणी समस्या समजून घेणे आवश्यक आहे, त्यांच्या वह्या तपासणे आवश्यक आहे आणि ट्युशनला भेट देणे आवश्यक आहे, शाळेला भेट देणे आवश्यक आहे. काय शिकवलं, कसं शिकवलं हे तपासणे आवश्यक आहे.
शिक्षकांना जर आईवडिलांनी भेट दिली, ट्युशनमध्ये जर आईवडील आले तर विद्यार्थ्यांना धाक राहतो. विद्यार्थ्यांना वाटतं की आपले आईवडीलसुद्धा ट्युशनमध्ये येतात, आपल्या वह्या तपासतात, आपल्याला आपले प्रश्न, आपल्या अडचणी, समस्या समजून घेतात. म्हणून त्यांना आईवडिलांचाही धाक राहतो, शिक्षकांचाही धाक राहतो आणि म्हणून ते लेकरं चांगले घडतात. केवळ धाकच देऊ नये, कधी प्रेम करावं, कधी लाड करावा, कधी माया लावावी, प्रेमाने समजून सांगावे, म्हणजे चांगलं व्यवस्थितपणाने लेकरू घडवावे. दोघांनी लक्ष दिलं, शिक्षकांनी आणि आईवडिलांनी, तर लेकरू सुधारतं. म्हणून ट्युशनमध्येही लेकराला चांगलं वळण लागलं पाहिजे आणि आईवडिलांनीही लेकराला चांगलं वळण लावलं पाहिजे. ट्युशनमध्ये लेकरांचं बेसिक या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण बेसिक आलं तरच सर्व काही येते, कारण बेसिकशिवाय काही येत नाही. लेकराला जर इंग्रजीच वाचता येत नसेल, मराठीच वाचता येत नसेल, गणितच काही येत नसेल तर म्हणजे मराठी वाचताच येत नसेल तर मराठीचा धडा शिकून काय उपयोग? इंग्रजी वाचताच येत नसेल तर इंग्रजीचा धडा शिकून काय उपयोग? ग्रामर शिकून काय उपयोग? म्हणून आधी विद्यार्थ्यांचे मराठी इंग्रजीचा पाया पक्का पाहिजे, मूलभूत पाया पक्का पाहिजे, त्याचा बेसिक पक्का पाहिजे, तरच त्या लेकराला इंग्रजी, गणित, मराठी चांगल्या रीतीने समजेल. इंग्रजी वाचता आली पाहिजे, समजली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, तरच त्या लेकराला इंग्रजी समजेल आणि ते व्याकरण समजेल. तसेच मराठीसुद्धा वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, कळली पाहिजे, तरच त्याला त्या लेकराला मराठी चांगल्या रीतीने समजेल. मराठी आल्याशिवाय इंग्रजी येत नाही, म्हणून मराठी शिकवलीच पाहिजे, मराठी घडवलीच पाहिजे, कारण मराठी श्रेष्ठ आहे. सर्व भाषांचा राजा मराठी आहे. मराठी शिवाय कोणतंच काही येत नाही. मराठी हा राजा आहे, महाराष्ट्राचा, भारताचा, जगाचा राजा मराठी आहे. म्हणून मराठी शिकवलीच पाहिजे, मराठी लेकरांना आलीच पाहिजे. म्हणून मराठी आली तरच इंग्रजी येते. म्हणून मराठीकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. मराठी खडखड वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, समजली पाहिजे, बोलता आली पाहिजे, शुद्ध रीतीने चांगल्या रीतीने बोलता आली पाहिजे, मराठीचं व्याकरण समजलं पाहिजे. आणि सर्वश्रेष्ठ मराठी आहे, सर्वात श्रेष्ठ मराठी आहे. मराठी आली पाहिजे, समजली पाहिजे.
म्हणून ट्युशनमध्ये मराठी, इंग्रजी, गणित या विषयाकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. लेकराचा जर पाया पक्का नसेल, लेकराचा जर बेसिक पक्का नसेल तर त्याला पुढचं शिकून काही उपयोग नाही. हे शिक्षकांनी ओळखून घ्यावे, हे ट्युशनमध्ये समजून घ्यावे. कारण विद्यार्थ्यांचा जर बेसिक पक्का नसेल तर त्या विद्यार्थ्यांना पुढचं शिकून काही उपयोग नाही. हे आईवडिलांनी लक्षात घ्यावे आणि शिक्षकांनी लक्षात घ्यावे. आता परीक्षेला जे येतंय ते शिकवावं लागते. परीक्षा आली समजा, परीक्षेला येते ते शिकवावं लागते, परंतु ते केवळ घोकंपट्टी झाली, परीक्षेला पाठ करणं आणि लिहिणं. परंतु विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कधी व्हावा, त्यांना वाचता कधी यावं, त्यांना लिहिता कधी यावं, त्यांना बोलता कधी यावं? म्हणून विद्यार्थ्यांना मराठी, इंग्रजी, गणित चांगल्या रीतीने कळालं पाहिजे, समजलं पाहिजे. कारण बेसिक आलं तरच सगळं येतं, अन्यथा येत नाही. केवळ घोकंपट्टी करायची आणि परीक्षेत लिहायचं, याच्यात काय फायदा? ते केवळ पास होतो, परंतु बुद्धीने ज्ञानाने हुशार होत नाही, त्याची सर्वांगीण प्रगती होत नाही, त्याच्या अंतरंगाची प्रगती होत नाही आणि त्याला मग नंतर त्याला अडचणी जातात. जर बेसिक पक्क नसल्यामुळे त्याला 10वी 12वी पुढे अडचण येते, कारण त्याचे बेसिकच पक्क नाही. कारण इंग्रजी गणित पक्क नसल्यामुळे त्याला 12वीला अडचणी येतात आणि त्याची प्रगती होत नाही, विकास होत नाही, तो फेलच फेल होत जातो. हा दोष आहे बेसिक न शिकवल्याचा. म्हणून ट्युशनमध्येही बेसिक चांगल्या रीतीने शिकवलं पाहिजे. शिक्षकांचं कर्तव्य आहे लेकरांना बेसिक शिकवण्याचं आणि आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ते मूलभूत चिन्ह, तसेच बारीक बारीक गोष्टी, वर्गमूळ असो, लसावी मसावी असो, रोमन अंक असो, संख्या असो, कसोट्या असो, अशा बारीक बारीक सर्व गोष्टी बेसिकच्या शिकवल्या पाहिजे, तरच लेकरू पुढे जाईल, त्याची प्रगती होईल. कारण बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चार क्रिया फार महत्त्वाच्या आहेत. या चार क्रिया आल्या तरच तो पुढे जाईल, अन्यथा जाणार नाही. तसेच पाढेसुद्धा त्याला आले पाहिजे, पाढेसुद्धा त्याला जमले पाहिजे, कारण पाढ्याचं महत्त्व खूप आहे. म्हणून पाढ्यांचे अध्ययन केलं पाहिजे. पाढे आले पाहिजे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा बारीक बारीक सर्व गोष्टी त्याला जमल्या पाहिजे, आल्या पाहिजे.
मूलभूत चिन्ह असतात, चिन्हावर आधारित गणितं असतात, ते सुद्धा त्याला आले पाहिजे. कसोटी आल्या पाहिजे, त्याला लसावी मसावी आली पाहिजे, संख्या कोणत्या त्या समजल्या पाहिजे, रोमन अंक समजले पाहिजे. या सर्व गोष्टी त्याला आल्या पाहिजे, जमल्या पाहिजे. इंग्रजीमध्ये त्यास जास्तीत जास्त शब्द आले पाहिजे, क्रियापद जास्तीत जास्त आले पाहिजे, व्याकरण चांगल्या रीतीने जमलं पाहिजे, तर त्याचं इंग्रजी परफेक्ट. चांगल्या रीतीने वाचता लिहिता आलं पाहिजे. मराठीसुद्धा, मराठीचे व्याकरणसुद्धा आलं पाहिजे, इंग्रजी व्याकरणसुद्धा आलं पाहिजे. मराठी, इंग्रजी आणि गणित हे तीन विषय परफेक्ट झाले तर विद्यार्थ्यांना कोणतीच अडचण येणार नाही, कोणतीच समस्या येणार नाही, त्याची सर्वांगीण प्रगती होईल, तो चांगल्या चांगल्या रीतीने टक्केवारी घेईल आणि पुढे त्याला 10वी 12वीला कोणती अडचण येणार नाही आणि तो चांगल्या रीतीने यशस्वी होईल, त्याचे जीवन सुधारेल. म्हणून ट्युशनमध्ये बेसिकची तयारी करून घेतली पाहिजे, कारण बेसिक फार आवश्यक आहे. Basic is important. ट्युशनमध्ये बेसिकवर जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. ट्युशन हे सुंदर असावं, ट्युशन हे रंगमय असावं, ट्युशनमध्ये शुद्धता असावी, कष्टाने मेहनतीने ट्युशन घेतलं पाहिजे. एक चांगला विश्वास ठेवून ट्युशन घेतलं पाहिजे. विद्यार्थ्याचे कल्याण होण्यासाठी, विद्यार्थ्याचे भले होण्यासाठी, विद्यार्थ्याची सुधारणा होण्यासाठी, विद्यार्थ्याचे जीवन सुधारण्यासाठी हे ट्युशन घेतले पाहिजे. ट्युशनमध्ये विद्यार्थ्यांना तळमळीने, धडपडीने शिकवलं पाहिजे. ट्युशन म्हणजे केवळ भगपेबाजपणा, मोठेपणा, दिखावा या झकपकपणा म्हणजे ट्युशन नाही. ट्युशन म्हणजे केवळ पैसा कमावणे या भपकेबाजपणा करणे या मोठेपणा करणे या दिखावा करणे या नाटक करणे म्हणजे ट्युशन नाही. ट्युशन म्हणजे एक ज्ञान मंदिर होय. ट्युशन म्हणजे कला कौशल्यांचं मंदिर होय. ट्युशन म्हणजे विद्यार्थ्यांच्या कल्याणाचे, विद्यार्थ्यांच्या हिताचे माहेरघर होय.
Tuition म्हणजे एक रत्न होय, कारंजा होय, अलंकार होय. Tuition म्हणजे एक ज्ञानपीठ होय. Tuition म्हणजे एक सुंदर, छान, रंगीन, सुखमय, आनंदमय मंदिर होय. म्हणून या मंदिरात, या ट्युशनमध्ये चांगल्या रीतीने शिकवलं पाहिजे, चांगल्या रीतीने घडवलं पाहिजे. Tuition हे स्वच्छ निर्मळ असलं पाहिजे. Tuition हे सुंदर असलं पाहिजे. आवड, गोडी, इच्छा, तयारी, संयम, सहनशीलता, कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी, दूरदृष्टी, ध्येय, ध्यास, जाणीव, कल्पकता, सहिष्णुता, माणुसकी, प्रेम, नम्रता, विनम्रता, सत्यता, कठोरता, तसेच योग्यता, सुंदरता, सुंदर विचार, कर्तव्य, जबाबदारी, समाधानता, सावधानता, सतर्कता या सर्व गुण ट्युशनमध्ये असले पाहिजे. मन सुंदरता ट्युशनमध्ये असली पाहिजे. स्वभाव एकदम छान असला पाहिजे. वागणं एकदम छान असलं पाहिजे. वागणे, बोलणे, राहणे, आचरण करणे, व्यवहार करणे एकदम टापटीप असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे, छान असलं पाहिजे. विद्यार्थी चांगला घडावा, विद्यार्थी पुढे जावा, विद्यार्थ्याची प्रगती व्हावी, सर्वांगीण प्रगती व्हावी, त्याचं कल्याण व्हावं, भविष्यात त्याला कोणती अडचण येऊ नये, त्याला चांगलं वळण लागावे, योग्य वळण लागावे, शिस्त लागावी, त्याने चांगल्या मार्गाने जावे, चांगल्या दिशेने जावे, त्याला योग्य वाट सापडावी, चांगला मार्ग सापडावा. यासाठी शिक्षकांनी व आईवडिलांनी चांगलं लक्ष दिलं पाहिजे, तरच लेकरू घडतं, त्याची सुधारणा होते, त्याची प्रगती होते आणि तो चांगलं जीवन जगू शकतो. म्हणून विद्यार्थ्यांकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे. Tuition हे सुंदर स्वच्छ असलं पाहिजे. Tuition हे चांगलं असलं पाहिजे. Tuition म्हणजे शिकवणी, ही शिकवणी चांगली असली पाहिजे, तरच विद्यार्थ्यांचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.